नमस्कार. पश्चातापाची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा आहे चांगल्या वर्तणुकीचा अभाव, वाईट विचार, तोंडातून काढलेले अयोग्य व घाणेरडे बोल. पश्चातापाची वेळ का येते याचं कारण म्हणजे वाईट वर्तणूक, अयोग्य विचार व तोंडातून काढलेले घाणेरडे बोल यामुळे पश्चातापाची वेळ येते. कोणासोबतही चांगलं वागलं पाहिजे, कोणालाही चांगलं बोललं पाहिजे, कोणाबद्दलही चांगले विचार ठेवले पाहिजे. आपली वागणूक चांगली असेल, आपली वागणूक सुंदर असेल, आपली वर्तणूक सुंदर असेल, आपण दुसऱ्यासोबत या कोणासोबतही चांगलं वागत असेल, आपला व्यवहार चांगला असेल, आपली कृती चांगली असेल, सुंदर असेल, तर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. तसेच आपले दुसऱ्यांबद्दलचे विचार हे चांगले असतील, सुंदर असतील, आपल्या तोंडातून निघणारे हे बोल चांगले असतील, सुंदर असतील, निर्मळ असतील, तर आपल्याला पश्चातापाची वेळ येणार नाही. परंतु जर आपण एखाद्यासोबत वाईट वागलो, एखाद्याला वाईट बोललो, एखाद्यासोबत वाईट वर्तन केलं, त्याच्यासोबत चांगला व्यवहार केला नाही, आपल्या तोंडातून वाईट शब्द निघाले, तर आपल्याला मात्र नक्की पश्चाताप करण्याची वेळ येईल. म्हणून अशी पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये यासाठी आपलं वर्तन चांगलं पाहिजे, आपली वागणूक चांगली पाहिजे, आपली ठेवण चांगली पाहिजे, आपला व्यवहार चांगला पाहिजे, आपली कृती चांगली पाहिजे, आपलं बोलणं चांगलं पाहिजे, आपले विचार चांगले पाहिजे, सर्वच गोष्टी योग्य व चांगल्या पाहिजे, तरच आपलं जीवन सुंदर होईल, जीवन रंगीबेरंगी होईल, छान होईल आणि आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून मित्रांनो, वर्तणूक तुमची चांगली ठेवा, तुमचं वागणं चांगलं ठेवा, तुमचं बोलणंही चांगलं ठेवा, विचारही सुंदर ठेवा आणि या मुखाने चांगलं बोला.
तरच तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. हे मुख आपलं मंदिर आहे आणि या मुखातून निघणारे जे बोल आहे ते ईश्वर आहे. म्हणून या मुखाने चांगलं बोललं पाहिजे. तसेच आपण एखाद्यासोबत चांगलं वागलं पाहिजे, शिस्तीनं वागलं पाहिजे, प्रामाणिकपणाने वागलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे, चांगला व्यवहार केला पाहिजे. कोणाचंही मन दुखू नये, कोणालाही त्रास होऊ नये, कोणाचंही नुकसान होऊ नये, कोणाचाही अपमान होऊ नये, कोणाचाही अनादर होऊ नये, यासाठी आपलं वागणं चांगलं पाहिजे, आपली वर्तणूक चांगली पाहिजे आणि आपले विचारसुद्धा चांगले पाहिजे. तरच आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही, आपलं जीवन सुंदर होईल. म्हणून कोणाविषयीही, कोणीही असो, कोणाविषयीही विचार चांगले ठेवा, सुंदर विचार ठेवा. दुसऱ्याबद्दल वाईट विचार ठेवू नका, दुसऱ्याला कमी समजू नका. दुसऱ्याबद्दलही चांगले विचार ठेवा, दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं, आपलंही चांगलं व्हावं. उच्च विचार ठेवा, उत्तम विचार ठेवा, सर्वांचं चांगलं व्हावं, सर्वांना यश मिळावं, सर्वांचं जीवन सुंदर व्हावं असे विचार ठेवा आणि सर्वांसोबत चांगले वागा. आपली वर्तणूक चांगली ठेवा, आपली वागणूक चांगली ठेवा, सभ्य वागा, माणुसकी ठेवा, गोडी ठेवा, आवड ठेवा, मुखात गोडी आवड ठेवा, सभ्यता ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, प्रेम ठेवा, ध्यास ध्येय ठेवा. पुढे होणाऱ्या परिणामाचा
नांदेड उत्तर विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार.
काय उपयोग, पुढे होणाऱ्या परिणामाचा काय होईल, म्हणजे पुढे जे परिणाम, पुढे आपण जे कार्य करतो त्याचे परिणाम कसे होतील, पुढे होणाऱ्या परिणामाचा आपल्यावर कसा कसा प्रभाव पडेल. आपण जी कृती करतो, सध्या जे काम करतो, या कोणतेही काही काम करतो त्याचा पुढे परिणाम काय होईल याचा विचार करा, याचा विचार करा. म्हणून दूरदृष्टी ठेवा. म्हणून आपल्याला आपल्याला दुसरं चांगलं म्हणावं, माघारीसुद्धा आपलं लोकांनी नाव घ्यावं, यासाठी चांगलं वागा, वर्तणूक चांगली ठेवा, वागणूक चांगली ठेवा. जर तुम्ही लोकांसमोर चांगले वागसाल, चांगलं बोलसाल, विचार उच्च ठेवसाल, चांगले विचार ठेवसाल, दूरदृष्टी ठेवसाल, लोकांना चांगलं बोलसाल, तोंडातून चांगले सुंदर विचार काढसाल, तोंडातून चांगले सुंदर बोल काढसाल, म्हणजे चांगलं बोलसाल, चांगलं राहसाल, चांगली कृती करसाल, चांगले व्यवहार करसाल, तर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. तुमचं जीवन सुंदर होईल आणि लोक माघाऱ्यासुद्धा तुमचं नाव घेतील. म्हणून मित्रांनो, वर्तणूक चांगली ठेवा, वागणूक चांगली ठेवा, विचार उच्च ठेवा, छान विचार ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.